पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील महाविकास आघाडी काँग्रेसचे उमेदवार भगीरथ भालके यांनी आपल्या तालुक्याचा दौरा पूर्ण करून आता पंढरपूर शहरात लक्ष घातलंय. शहरातील प्रचार दौऱ्याची सुरुवात ज्ञानेश्वर नगर परिसरातून केली. मालकी गटाचे कट्टर कार्यकर्ते समाजसेवक संजय बंदपट्टे यांनी या परिसरात कोपरा सभेचं आयोजन केले होते. यावेळी समाजसेवक संजय बानपट्टे, काँग्रेसचे राजेश भादुले, किरणराज घाडगे, सुधीर धोत्रे यांना काँग्रेसच्या पदाधिकारी, कार्यकर्ते आणि भालके समर्थक नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. विशेषतः या कॉर्नर सभेला महिलांची मोठी उपस्थिती पाहायला मिळाली. स्वर्गीय आमदार भारतनाना यांच्यावर प्रेम करणारा हा भाग असल्यामुळे भगीरथ भालके यांना मोठा प्रतिसाद मिळत होता. सभेच्या सुरुवातीला स्वर्गीय आमदार भारतनाना भालके यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यानंतर उमेदवार भगीरथ भालके यांना महिला भगिनींनी ओवाळून त्यांचं स्वागत केले. भगीरथ भालके यांनी आपल्या भाषणात या भागातील लोकांनी नानाला खूप प्रेम दिले, त्यामुळे तुमचा आशीर्वाद मिळावे, मी या भागातील सर्व समस्या सोडवण्यासाठी प्रयत्न करेन असं आश्वासन दिले. तर समाजसेवक संजय बंदपट्टे यांनी या परिसरात विद्यमान लोकप्रतिनिधींनी अजिबात लक्ष दिलं नसल्यामुळे भगीरथ भालके यांना आमदार करून या भागाचा विकास करूया असं आवाहन केले.
महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार, जनतेचे लोकप्रिय उमेदवार म्हणायला वावं ठरणार नाही. भगीरथदादा भालके यांची पहिलीच कॉर्नर सभा आज माझ्या इथे झाली. ह्याच ठिकाणी विजयाची सभा भारतनाना भालके 2009, 2014, 2019ला या इथे ज्या ज्यावेळेस भारतनाना सभा घेतली त्यावेळेस त्यावेळेस आम्ही गुलाल खेळायला आहे. आज भगीरथदादा यांची पंढरपुरातली पहिलीच कॉर्नर सभा होती. त्या कॉर्नर सभेला आमच्या प्रभागातील माता भगिनी, तरुण वर्ग, वडीलधारी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. लोकांचा कल आहे दादांविषयी आत्मीयता आहे की एकीकडे धनशक्ती आणि एकीकडे जनशक्ती. आज पंढरपुरात दबक्या आवाजात का होईना म्हणतात 2009ची पुनरावृत्ती होणार, म्हणजे जनशक्ती विरुद्ध धनशक्तीची लढाई आहे. सामान्य माणूस आज भगीरथ दादा भालके यांच्या पाठीशी ठामपणे उभा आहे आणि येणाऱ्या 20 तारखेला, 23 तारखेला भगीरथ दादा विधानसभेत दिसतील या आजच्या कॉर्नर सभेवरून दिसत होतं. आजच्या कॉर्नर सभेची इतकी गर्दी पाहता लोकांची भगीरथ दादाविषयी जास्त हे सहानुभूती बी म्हणता येईल आणि अपेक्षा जास्त आहे दादांकडून की ही काहीतरी करू शकतील. ह्याच्या आधीचे आमदार आमच्या भागाला बघायलासुद्धा मिळालं नाहीत की आवताडे साहेब कोण आहेत अजून आमच्या भागातल्या लोकांना माहीत नाही. खरं नाही सांगतो, तुम्ही जर ग्राउंड रिपोर्ट घेतला तर आवताडे साहेबांना आमच्या वार्डातलं काहीही माहीत नाही. ज्यावेळेस भारतनाना आमदार असताना आमच्या झोपडपट्टीत गुडघ्या एवढं पाणी साठलेलं, नाना तेवढ्या पाण्यात फिरलेले.
मधल्या महिन्यापूर्वीच्या पावसात अख्ख्या वार्डात पाणी घराघरात झालं, हे आमदारांनी फिरकूनसुद्धा बघितलेलं नाही. तुम्ही मी काय लबाड बोलणार नाही, तुम्ही वार्डात विचारलं तर ते तुम्हाला सांगू शकतील.
मेंबर एकीकडं
हो, 3000 कोटी आले असती तर त्यांना साड्या वाटायची वेळ आली नसती आणि इतके ते घाबरले नसते, कोणाचे तरी पाठिंबा घेऊन आमदार व्हायची वेळ त्यांच्यावर आली नसती. त्यांनी डायरेक्ट आमदार उमेदवारी भरून ठाम विश्वासानं रस्त्यावर उतरले असते. आज ते दचकत दचकत उतरले. 3000 कोटी आले असते तरी ते तासा तासाला पंढरपुरातून विमान उडलं असतं. 3000 कोटी म्हणतेत कशाला, पंढरपूरचे दुबई झाले असती. आज नमामी चंद्रभागेचा विषय घ्या, कॉरिडॉरचा विषय घ्या, आज पंढरपुरात धुळीचं साम्राज्य किती मोठ्या प्रमाणात आहे. वयोवृद्ध लोकांना दम्याचा आजार होतो. परिचारक साहेबांना शेवट पक्षाचं काम करावं लागणार आहे, पण शेवट किती वेळा लोकांनी ऐकायचं ना, तो पण विषय आहे. माझ्या माहितीप्रमाणे सामान्यातल्या सामान्य माणूस दबक्या आवाजात का होईना म्हणते यावेळेस भालके. तुम्ही थोडा कानोसा जर घेतला कुठेही जरी सामान्य आज पंढरपुरात 8 ते 10 झोपडपट्टी आहेत, तुम्ही कुठेही जाऊन कानोसा घेतला तर त्यांच्या तोंडून एकच हाताचा पंजा आणि काम करणारी व्यक्ती भगीरथ भालके.
भगीरथ भालके हे
बघा, नानांच्या अचानक जाण्याने त्या माणसाच्यावर आभाळ कोसळलं, त्यानंतर कारखान्याची तशी अवस्था, पोटनिवडणुकीत झालेला पराभव, ह्या गोष्टी पाहता थोडं हो चांगल्या काळात कोण पण राहतं, वाईट काळात थोडं त्यांच्याबरोबर राहणं गरजेचं होतं. आणि भगीरथ दादा संपर्कात नाही असं कोण म्हणतं, मग मी सुद्धा गेलो असतो ना. भगीरथ दादा नेहमी संपर्कात आहेत, पर भगीरथ दादा त्यांची मिसेस प्रत्येक कुटुंबाच्या सुखादुःखात हजर आहेत. तुम्ही ह्या नाही 2-4 वर्षात बघा, विद्यमान आमदारापेक्षा जास्त कोणाचे जर दौरे असतील आपल्या दोन्ही तालुक्यात तर त्या दोन भगीरथदादा आणि प्रणिताताई भालकेंचे असतील.
म्हणजे स्वर्गीय भारत.
होय होय होय, भारत नाना भालकेला लोक अजून विसरलेले नाहीत आणि तीच पुढं वसा आणि वारसा भालके तुम्हाला 23 तारखेला विधानसभेत दिसतील.
मागील वेळी 3.5
काय त्या गोष्टीच्या आम्ही चुका सुधारून यावेळेस 15 ते 16 हजार मतांनी दिसणारा उमेदवार हा. तुम्ही दुसरा उमेदवार बघा, काहीतरी वाटतं का तो आपला उमेदवार आहे? धनशक्तीच्या जोरावर सगळ्या गोष्टी चालत नसतात. हां, त्यामुळं जे लोकांपर्यंत नाळ असणाऱ्या उमेदवाराला लोक निवडून देतील असं मला काय, ती ज्या ज्या त्या पार्टीचं काम करतील. मी माझ्याकडून भगीरथ दादांना लीड देण्याचा प्रयत्न करेन.
नाही, किती तरी अंदाज लीड मिळेल?
मी 100% एका मताचं होईना लीड देण्याचा प्रयत्न करेन.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.